हाय फ्रेंड, तर आज बघा ताई चालल्यात जिंतीला आणि सोमा भाऊजी पण चाललेत.
ते होय
नंतर आम्ही पण जाणार कोंडेजला आणि तिथून मग आम्ही जाणार आहे मुंबईला.
मुंबईला. आणि तुमचं जागरण आहे ना, आठ दहा दिवस आधीच सांगा.
हा, दहा पंधरा दिवस आधीच.
हा, आधी सांग कसं नियोजन होतंय, कसं होतंय ते बघा. जिथं सोपं वाटन, जिथं चांगलं वाटन तिथंच करा तुमच्या ह्याने.
हम्म, हम्म. बरोबर.
मुंबईला करा, गावाकडे करा, नाही तर देवाच्या दारात करा.
हम्म, हम्म.
शेगोड.
नाही, सगळे बोलतेत अं, इकडंच गावालाच करा म्हणून.
हा, देवाच्या दारात पण रात्रभर करतात ना ग.
असं
हा
आपण सांगितलं करतात की.
हा ना.
मामा म्हणत होते.
आपण सांगितलं, आपण आधी
हा ना, मग
हम्म.
चौकशी कर की तो.
कारण आहे ना, इथं
आधी ना.
हा, रातभर ठेवायचं म्हणून आम्हाला गोंधळ.
आल्यावरती आपली सगळी इथली गावाकडची मुंबईला सगळी येऊ शकणार नाही.
हम्म, हम्म.
आली तर मोजकी मोजकी एक एक येणार.
मुलगी येणार कोण?
त्याच्यामुळं इथं असल्यावरती कशी पूर्ण फॅमिली येणार.
सगळं पूर्ण फॅमिली होती, बरोबर.
हा, आणि सगळे असल्यावरती भारी वाटतं कार्यक्रम.
मामा मामी तेवढी येते मी.
रात्रभर जागरणासाठी भारी वाटतंय ना.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे कशाला आणले?
ते पिंपळाचं झाड आहे ना,
हा हा,
पिकू.
सगळी पानं नाही आता हे आहे ते ना.
कशासाठी ग?
किती फोडून घेतलं हे.
बोलत नाही ना, मग तिला गुळ चाटायला द्यायचा याच्यावर शेंड्यावर.
त्याच्यावरती का?
एच्या पायात राहतच नाही, हे बघ खाली सरकतंय.
अगं बोलन ना, बोलायला लागले ना, मम्मी मम्मी करते की.
तेवढंच बोलती, बाकी बोलत नाही.
बोलन की अगं ती अजून दोन वर्षाची पण नाही झाली ती अजून.
सगळी द्या की पानं त्याची. त्याची सँडल पान आहे की अजून द्या की.
तनिषाला खूप घाई लागलेली आहे, कधी बोलते ही म्हणून. <laughs>
ए बस का आणायची ते आणायला लागली.
बस बस,
बोलन असू दे, आता आम्ही जातो.
बस नका.
हो हो
दाजींचा दोन चार वेळा फोन आलेला, त्याच्यामुळं तुम्ही पण नीट व्यवस्थित जा.
इथे बस.
ट्रेनने पण जाताना हिच्याकडे लक्ष ठेवा, ही लगेच निघते.
हो हो कुठे
तुम्ही हाताला धरलं निघते.
तो सकाळी दोन त्या मावशी आलेल्या ना, त्या चल म्हणल्या त्यांच्या काकाला गेली.
<laughs> ते गेली लगेच. हा,
हा, ओळख नाही लागत, ती रडत नाही कुणाकडं.
कुणाकडेच रडत नाही ते, लगेच जाते.
त्याच्यामुळे लक्ष ठेवा तिच्याकडे.
<laughs> चालेल.
तसं तसं भरपूर लक्ष आहे पण तरी पण.
हो हो.
हा हा,
धुवून देतोय. नाही नका बोला होतं, नको राहू दे, नका
बरं जात आहे मग, दाजीचा फोन येत असेल.
नको घरी धुईल ती.
धरायला.
खराब होते सगळे.
काय म्हणलं?
दाजीचा फोन येतोय ना?
हा, दाजीचा फोन आहे.
हो, जा मग लवकर.
जायचं आहे ना.
चला
चला.
सोमा कुठे आहे बघ.
हा, येतच आहे.
भाऊजी तिकडे शाळेकडे गेले बघ.
ए चल बावड्या.
तर आता भाऊजी पण चाललेत बारामतीला. बारामतीला <laughs>
कर्जतला चालले ते.
नाही बारामतीला चाल.
बारामतीला
शरद पवाराकडे म्हणलं तरी जमत, या काय विषय नाही नाही रे.
हा.
तर मित्रांनो बघा, जागरण गोंधळ झालं, तानाजी आणि वहिनी आमच्या आल्या वेळात वेळ काढून, त्यामुळं कार्यक्रमाची शोभा वाढली, भारी वाटलं, भाऊ आलं. असंच एकामेकाच्या मागे ही संधी असली तर रंग येतो, कुठतरी रंग कमी होता, पण मजा आली.
हो, रंग येतो.
हा, छान वाटलं.
मजा आली, मजा आली खरं.
आणि राहिला पण तो मन सोपत, नाही तर लगेच घाई करतो जरा वेळाने.
<laughs>
आता मग आता निघला. आणि ह्याचा पण जागरण गोंधळ लवकरच आहे पुढल्या महिन्यात, तिथे पण फिरसे फॅमिली एकदा तुमच्या भेटीला येणार आहे जानेवारीमध्ये.
जानेवारी.
जानेवारीमध्ये.
तर आता निघालोय आम्ही बारामतीला. पांडव हे रात्री जाऊन जिंतीत थांबले संधी. मला उशीर झाला सोलापूर.
आता गेले पण ते.
आता ताईचं जागरण गोंधळ पाहुण्याचा, मला लवकर जायचं सोडायचं. वहिनी तानाजी आज जाते नाही, चल कोंडेजला जाऊन गाठी घेऊन जा,
आम्ही आज कोंडेजला जाणार आता. हम्म
हो हो, फोन करतो.
पोचल्यावर कर कॉल मग.
हा, चालेल.
जमतो, चला.
चला,
चला, बाय बाय, सांभाळून जावा नीट.
तुम्ही कुठे चाललात?
मी इथंच.
<laughs>
जायचं आपलं.
केशव भाऊ इथंच.
तर आता आम्ही चाललोय कोंडेजला. तर आप्पा येतात आम्हाला सोडायला आणि त्या आहेत कोमलताई, मावशी आहे आणि केशव भाऊजी. चला बाय बाय.
चला मित्रांनो, ताना भाऊ पण चालले आता.
सगळे गेले.
आणि आता काय सगळीच गायब झाली ना. आपा बी आता सनक आली तर आपा बी तुम्हाला सांगतो कोंडी जोर येऊन म्हणाय बसल्यात काकीला की मी बी चाललो.
नाही, मी अण्णाची गाडी घ्यायला चाललोय आता.
हा
हम्म.
लय दिवस झाले गाठ.
तर जावा. हा, या निवांत मस्त. तानाचा पण या.
परत पुढच्या देव देव, हा.
चला बाय
बाय.
चला.
बाय कर.
तर आप्पा चाललेत आम्हाला सोडून.
भाकरी आहे त्या तिथं ना, ते तिला भाकर नेवाचा भाजी भाकर.
कुणाला भाकरी आहेत घरात, आम्ही जेवण आलो.
आप्पा किती वाजता येणार?
बराबर साडेतीन वाजता तुझ्यापाशी.
साडेतीन वाजता ना? बर.
मावशीला घेऊन या, नाही तर एकटंच आलं <laughs> जेवण.
<laughs> तर इथे आलो आता आम्ही आजीकडे.
चिची केली का मम्मीला विचारा.
मला वाज
आजी खाकी आहे सफरचंद केळी वगैरे काय अजून?
झालं, लय झालं. एक चार खाल्लं, चिपट खाल्लं, लय झालं लय.
बस बस का तेवढ्यात भागलं?
काल काय नव्हतं खाल्लं.
काय मग गोट्या
काय ना
दळा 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 डोळ्याला पाणी यायचं काल.
काल काय?
हो, आणि ते म्हणलं आता रडती रड का म्हणा, मला काय काय पडलं रडायला, स्वतःना दुखणं मला.
नाही ते झोप पण नाही ना झाली.
काय?
हम्म, झोप बी नाही.
आजीला तर सकाळी मी झोपवलं तिकडं आतमध्ये घेऊन जाऊन, म्हणलं झोप, म्हणलं इथे आराम करतो जरा.
हम्म. हा, त्यानं आज तर लय गार लागायची बार पावणी रग टाकली मग गरम लागलं.
रात्रभर बसली होती है ना. एवढ्या थंडीमध्ये पण आजी अण्णा आहे ना बसलेलेच होते असे.
अण्णा तर किती
ए, ते दळते ते नाही ना बघायला मिळलं.
हो काय?
ती दळते त्या दोघी जणी बाया त्या.
चार पाच जणी होते, पाच जणी.
हा हा.
ऐका,
ते आहे की मोबाईल मध्ये आहे की
दळते त्या गाणं म्हणते त्या आहे.
गाणं नाही म्हणल्या
हम्म.
हं.
पण पाच जणी.
म्हणली जण होती.
हा ती म्हणली, ती बाय मुरळी म्हणली.
मुरळी म्हणले. हाय, त्याने कसं काय करते मुरळी?
म्हातारीच्या नादाना पाणी घेतलं, आंघोळ केली,
लग्न लावलं,
लग्न बघितलं का तिथं?
बरं वाटलं.
लग्न पण लावलं, बघितलं का?
नाही नाही नाही, त्याच्यात नाही दिसलं. बघ ते मोबाईल आण.
हं.
लय मस्त चांगलं केलं पण जागरण पण लय
कसं करते मुरळी?
बाईच लय आवर आहे त्यांचं कामच आता त्यांच्या जात्याच्या कुरुळ केस नसं तोंड सुद्धा तिचं दिसताना त्या केसाने एकूण कुरुळा तिकून कुरुळा.
भारी. हो नाही चांगले होते एकदम मुरळी.
अगं तुला तर गावातल्या बघायला नाही पाहिजे होतं.
पण चांगलं झालं देवाची गाणी वगैरे बघ.
आपल्या इथं आणलं तर ही जड माझ्या गावचं अशा दुखणाने आणायच्या गाड्याला
हम्म.
त्या तर तीन होत्या, तिघी जणी होत्या,
बर का. नाचायला लागला एखादा गडी गेला की अशा दुखणाने आणायच्या की लांब मग लांब उभा राहायचा तो.
तिघी जणी होत्या, तिघी जणी.
तिघी जणी होत्या, तू होती ना.
गावात जर पाच होत्या
हो.
हा.
<laughs>
तो पोरगी तुझी खेळती तो.
दाजी
पिकू काय?
बाई आहे का नाही ते गावातला? त्याला इथं पाच होत्या
हा हा.
हे,
मोरूया.
बापरे, पाच मुरळ्या.
नुसतं ही जर का पाच आणि दहा मुरुळ्या त्या तो नाचायला.
हा पाच.
तीन मुरळ्यांपेक्षा एक मुरळी चांगली नाचली बघा.
हा
देवाची मुरुळी करी.
एकच मुरळी तिघात भारी.
मग ती देवाची होती म्हणून त्यांना
हा,
हा
लावलेलं.
जलामताच ते सोडलेली असते खंडोबाला जाणी ती कायमची मुरळी लहानपणापासून. मग तिला शिकवत्यात अशी तुझ्या कुंकूपासून नाचते, पण शिकवायचं, असं करायचं, असं करायचं, असं नाचायचं, त्याला शिकवायचं.
ते नाचतात पण भारी, वेगळ्यात नाचतात कसे.
हम्म.
पण ही चांगली होती.
सोम सोमदाजी कसं काय नाचायचं?
<laughs> भाऊजींचं घालून. तर आता आम्ही आलोय अ, मामा मामीकडे आणि आम्ही आलोय पण मामा मामी तिथे नाही गेलेत, बाहेर डॉक्टरकडे गेलेत. मामी आजारी पडलेत कारण धावपळ केली देवदेवाची, त्यामुळे आजारी पडलेत मामी आणि थंडी पण होती ना त्यामुळे. तर आता गेलेत दवाखान्यात, आता येतील थोड्या वेळाने आणि नंतर मग आम्ही पण जाणार आहे मुंबईला. आता पावणे तीन वाजले, आप्पा आले होते आम्हाला सोडायला, मग आप्पा पण गेले आणि आप्पा पण येतो बोलले मग इथे संध्याकाळी चार वाजता. आता मी मामी आईकडे
मामी आले नाहीत अजून कसे?
मामी त्यांच्या आईकडे गेलेत.
गेलेत खडकवाडीत.
मग कधी आहे?
मी आत्ताच फोन केला होता, म्हटलं तुमची वाट बघू बघून सुकलो, कधी येत आहे? मला म्हणतात माझी वाट बघून सुकली का?
हं.
म्हटलं सुकली, या की लवकर. म्हणते आलो. जायचंय.
आपल्याला फिश घ्यायचं होतं ना?
काय घ्यायचंय?
मामीला सांगू ना.
सांग जरा फोन करून.
काय घ्यायचंय सांगते की फोन करून.
फिश.
तर आता मामी येता येत आहे ना, अं, मामी तर आता मामी घरी आलेत. मामी बाहेर गेल्या होत्या दवाखान्यात. तर येता येता त्यांनी फिश आणलेत बघा एवढे, ते पण मोठे मोठे आणलेत भरपूर.
चांगले आहेत फिश.
हम्म, नदीतले आहेत ना?
काल पण फिश खाल्लो आम्ही.
आम्ही नाही, तुम्ही खाल्ले.
हम्म. मयुरी खात अं, तनिषा खात नाही ही फिश.
मला ना आवडत ही फिश, टेस्ट करू शकते आज.
तिला कोंक कोकणातली फिश आवडती, बांगडा, पॉम्पलेट.
पाम्पलेट, बांगडा, बोंबील. किती आहे ते?
आणि आ- आणि आणि काय आवडतं ते?
दोन तीन किलो आहेत. कोळंबी, प्रॉन्स प्रॉन्स बघा किती छान छान आहेत.
कोळंबी, प्रॉन्स.
नदीतले आहेत ना भिगवणच्या.
हम्म, नदीतले.
तुम्हाला साफ करायला दिली काय?
हम्म.
करा आता साफ. आपल्याला जायचं पण आहे, बाराची गाडी आहे आमची.
हा.
गोट्या येणार आहे आम्हाला सोडायला.
हम्म, चला.
चला साफ करा पटपट.
हम्म.